शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव वाई व्लॉग. आज जवळजवळ 4 ते 5 महिन्यानंतर मी व्लॉगिंग करतो आहे. म्हणजे खूप दिवस फिरायला गेलो नव्हतो. आज मी फिरायला चाललो आहे माझ्या ओरिजिनल गँगसोबत, ज्याच्यासोबत मी हा माझा व्लॉगिंग स्टार्ट केले होते, त्यांच्यासोबत आज मी चाललो आहे फिरायला. फिरायला आम्ही चाललो आहे संभाजीनगरला, घुश्मेश्वर टेम्पलला. 12 ज्योतिर्लिंगपैकी हा एक ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्रामध्ये तिसरं ज्योतिर्लिंग आहे आणि माझा आणि माझ्या फ्रेंडचा तिसरं ज्योतिर्लिंग या ब्लॉगमध्ये कंप्लीट होणार आहे. खूप मजा येईल, इंटरेस्टिंग असा ब्लॉग असेल. पाऊस पण आता थोडा थांबला आहे. वाजलेत 6, म्हणजे जवळजवळ एक 350 किलोमीटरचा प्रवास आहे. खूप मजा येईल, खूप इंटरेस्टिंग असेल, चांगलं दर्शन भेटेल आम्हाला उद्या. होप सो तुम्ही पण एन्जॉय कराल. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आपला दिनेश प्रोफेशनल ट्रेन झालेला आहे आता गाडी चालवण्यामध्ये. ओजी टीम. साहिल काहीतरी पॅकिंग करतोय. सचिन कुठे आहे? सचिनला आपल्याला घ्यायचं आहे ना घरनं. कसं वाटतं भावा, 6 महिन्यानंतर आपण चाललो आहे एकत्र?
परत एकदा मजा करायचे दिवस आलेले आहेत.
पावसाळा चालू झालाय म्हणून का?
चालू झाला.
बोला मेरे भोला.
अरे, एक तासाचा फरक दाखवतो.
चला आता पुण्या मार्गे जाऊ, एवढं काय.
आता काय नाही बाबा, परत टोल फ्री, आपल्याकडे टोल फ्री होईल, आपण पुढं होईल.
समृद्धी मार्ग, समृद्धी महामार्ग जॉईन होईल काय?
हा ना.
चला जाऊ आता काय.
समृद्धी
रात्रीच्या 12:30 वाजलेत.
सुपर टोल नाक्याच्या जवळपास आम्ही आलेलो आहेत. थंडीने सगळ्यांचे बेहाल झालेले आहेत. बाईली चहा पण 3-4 प्यायलाय. बघू शकता, आज टी शर्ट घातल्यावर असा प्रॉब्लेम होतो आणि शॉर्ट्स घातल्यावर अजून जास्त प्रॉब्लेम होतो. अजून जवळजवळ आपल्याला 120 किलोमीटर जायचं आपल्याला.
120 नाही, 130 जायचं असेल.
तो आता 110 बोलले ते काका.
पुढं पण जायचं ना एलोराला.
पूर्ण झोपलो मस्त मी गाडीमध्ये. फायनली आम्ही घुश्मेश्वर टेम्पलच्या इथं पोहोचलोय, 350 किलोमीटर प्रवास करून. आता वाजले 4, म्हणजे किती 7ला निघालेलो, 4ला पोहोचलो, म्हणजे 9 तास टाइमपास करत करत पोहोचलोय. अर्धी ड्रायव्हिंग दिनेशने केली, अर्धी ड्रायव्हिंग मी केली. आता आम्ही एक रूम घेतो इथे, मस्त जरा फ्रेश होऊ, झोपू झोपू मस्त फ्रेश होऊ. उद्या सकाळी मग दर्शन घेऊ. तुम्ही कधी आला तर तुम्ही पण इथे येऊ शकता, चांगले रूम्स अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्हाला एक चांगला रूम भेटलेला आहे अफोर्डेबल प्राईसमध्ये पूर्ण दिवसासाठी. इथे आता आम्ही झोपणार आहोत. सकाळी फ्रेश बिश आंघोळ वगैरे होऊन आम्ही मस्त दर्शन घेऊ. मग नंतर तिथनं पुढचा प्लॅन आम्ही डिसाईड करू कुठं जायचं फिरायला. भेटूयात सकाळी आपण सगळेजण. Good night.
जेवलो असतो बाहेर.
फायनली आमची सकाळ झालेली आहे. आता आम्ही निघालोय मंदिराकडे जायला. सगळे फ्रेश होऊन निघालेले आहेत. मंदिराच्या बॅक साईडने व्ह्यू दिसतोय मित्रांनो. एवढाच व्ह्यू आपण कॅप्चर करू शकतो आज, कॅमेरा अलाउड नसल्यामुळे. पण दर्शन खूप चांगलं झालं आमचं. एकदम गाभाऱ्यामध्ये जाऊन आम्हाला दर्शन सगळ्यांना भेटलं, मन प्रसन्न झालं. कॅमेरा अलाउड नसलं तरी चालेल, पण दर्शन खूप चांगलं भेटलं आम्हाला. कसं वाटलं साहिल तुला? मन प्रसन्न झालं काय?
मन प्रसन्न झालं एकदम जवळून दर्शन भेटल्यामुळे.
घुश्मेश्वर मंदिराच्या सराउंडिंग 1-1.5-2 किलोमीटर भरपूर मंदिर वगैरे आहेत. तसं एक हे गणेश मंदिर आहे श्री क्षेत्र वेरूळ. आता आम्ही तिकडे चाललो आहे आणि तिकडे साईडला शहाजी महाराजांचं स्मारक पण आहे, तिकडे पण जाणार आहोत आम्ही. आता इकडे जाऊया. लक्षविनायक गणपती वेरूळ. गणपती बाप्पा या. दर्शन वगैरे घेतलेलं आहे आम्ही. आता मंदिर परिसरात थोडा प्रसाद खात आहेत सगळे. खूप मंदिर आहेत रे इथं, अजून अजून 4-5 मंदिर आहेत ना. पुढं कुठलं मंदिर आहे? विश्वकर्मा ना. शहाजी राजांच्या स्मारकाकडे जाऊ चला.
तो थांबला आता काय करते?
जाऊन येऊ चल, 5 मिनिटात जायची तर.
सकाळपासून आपण फिरतोय रे, काय खाल्लं नाही ना, त्याला भूक लागली.
5च मिनिटात.
चल जाऊ दे त्याला, खाऊ दे, आपण जाऊ चला स्मारक बघून येऊ.
बंद आहे अजून तो करतोय.
अरे यार बंद आहे.
बनला नाही रे ते त्या. काम चालू आहे.
हा बनवतात काय, म्हणजे काम चालू आहे. हा हा तेच तेच. ठीक आहे, आता आपल्याला कुठे जायचं रे? जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर चालून आलोय. आता पोचू आम्ही विश्वकर्मा मंदिराच्या इथे 5 मिनिटामध्ये. फायनली आम्ही पोचलोय विश्वकर्मा मंदिराच्या इथे. आणि गेस आम्ही काय बघून सरप्राईज झालोय बघा तुम्ही पण. ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. विश्वकर्मा. 12 ज्योतिर्लिंग आहेत. नागेश्वर, केदारनाथ, विश्वेश्वर, वैद्यनाथ, ओंकारेश्वर, महाकालेश्वर, घुश्मेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, मल्लिकार्जुन, सोमनाथ. आता आम्ही एलोरा लेणीच्या इथे आलोय, तर आम्हाला पहिले तिकीट काढायला लागेल. संध्याकाळचे 5 वाजलेत, मस्त पाऊस पडलाय. चला तिकीट काढू चला मग.
गाडी आतमध्ये अलाउड नाही रे. इथनं आपल्याला तिकीट घेऊन 4 किलोमीटर आतमध्ये चालायचं आहे. इथनं 4 किलोमीटर आतमध्ये चालायचं आपल्याला. काय बोलतोय कृष्णा?
गाडी
जा मग तिकीट घेऊया. एलोरा केव्सला जाताना आम्हाला खारुताई भेटलेली आहे. पाऊस पडला तर थोडा चांगला व्ह्यू आला रे.
अहो, आम्हाला काय?
अरे तुम्हाला दाखवतोय, तुम्ही खूप दिवसांनी ब्लॉगमध्ये आलात ना, त्यामुळे.
हा, ठीक आहे.
सेम बाबा आकाश सारखं दिसतं ना.
हो रे.
<laughs>
आपण बोले.
एका कातलात कोरलेलं हे मंदिर आहे. वरनं व्ह्यू बघू शकता. आता आम्ही जेवायला आलोय. रात्रीचे 10:30 वाजलेत. दुपारी आणि संध्याकाळचा नाश्ता आम्ही हॉटेल सूर्या या हॉटेलमध्ये करतो. खूप चांगलं हॉटेल आहे, खूप चांगलं व्हेज जेवण भेटतं खूप. आता आम्ही जेवणार मस्त आणि आजचा संभाजीनगरचा डे 1 इथे संपणार आहे. मग उद्या आम्ही देवगिरी फोर्ट करणार आहोत. तिथनं पुढे जाऊ, कुठे काय भेटेल बघायला ऑन the way ते आम्ही बघणार आहोत. फायनली ऑर्डर दिलेले आहे, सगळे ऑर्डरचा वेट करत आहेत आणि साहिलला खूप भूक लागली. कुठले रील्सचं गाणं बोलते, मन तुझं काय तेरा वादा. साहिलला गर्लफ्रेंड सोडून गेले ना, म्हणून तो आता बोलतोय तिला.
आवाज आईल.
ओ इरादा
आवाज आईल.
दिनेशनी स्वतःसाठी पर्सनल सूप मागवलाय, मंचाव सूप.
खाएंगे जाने का दुनिया दुनिया.
ऑल ओव्हर आपला डे एकदम खूप चांगला स्पेंड झालेला आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण खूप मजा करू असं मला वाटतंय. सगळे फ्रेश आहेत आता, उद्या पण फ्रेश राहतील.
फ्रेश आहे.
जेवणाची ऑर्डर आलेली आहे आमच्या.
हा.
लाडू हो ना.
थांब साहिल, सर्व करतोय तो. माहिती आहे तुला भूक लागली आहे खूप, तुझा जेवणाचा टाइम निघून चाललाय.
ॲसिडिटी होईल ना.
हां, इसको दो थोडा भाजी, त्याला द्या थोडी भाजी.
त्या घ्या थोडी जरा.
एक रोटी खा रे.
ठीक आहे, चल जाऊ दे.
Okay, let's start the guys.